हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता, सुट्टी होती मुलांना, तर म्हटलं त्रिपुरी पौर्णिमा पण होती आणि गुरुनानक जयंती पण होतं, तर सुट्टी होतं, तर हे एक्झिबिशन भरलेलं आमच्या इथं. तर खूप छान होतं हे गरुडाचं असं रोबोटिक होतं ते आणि मुलांना खूप आनंद मिळत होता. आणि स्पीकर लावलेलं होतं त्याला आणि असं ते पंख त्याचं फ्लॅग आहेत ना, ते हलत होते असे, खूप छान होतं. थोडक्यातच मी शूट केले. आणि आत बघा हे असं प्रत्येक पक्षी आपल्याला पाहायला मिळतील, म्हणजे असं रोबोट टाईप केलेलं आहे ते सगळं. असं हलतेल बघा, मोर कसा हलतोय बघा तो. असं प्रत्येक पक्षीचं केलेलं आणि छान मस्त असं सजवलेलं होतं आणि मुलांच्यासाठी एक अट्रॅक्टिव्ह होतं असं फ्री माइंडेड होण्यासाठी. आता शाळा चालू झालेत त्यामुळे एक फ्री माइंडेड असं मस्त. आणि आम्हाला इथं सेल्फी पण पाहिजे होती आणि व्हिडिओ पण पाहिजे होता. एन्जॉय करत होते नीतू आणि वेद, त्यामुळं छान वाटत होतं बघायला ते. असं स्टॅच्यू नव्हते पण ते हलत होते बघा, पिगॉन कसा हलतोय बघू शकता तुम्ही. मी डिटेलमध्ये व्यवस्थित तो व्हिडिओ केलेला आहे, स ह्याकडेहून त्याकडेपर्यंत, म्हणजे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत. पोपट आहे, वेगवेगळे पक्षी आहेत, बघू शकता तुम्ही. असं डुलतात ते छान, असं ॲक्टिव्ह कर ॲक्टिव्हिटी करून दाखवतात ते असे, म्हणजे एक रोबोटिक बॅटरीवर केलेलं आहे ते आणि बघायला खूप छान वाटतं. घुबाड पण आहे बघा, जे प्रत्येक आपल्या इकडं पाहायला मिळत नाही ते सुद्धा पक्षी आहेत तिथं. आणि बाहेर ते गरुडाचं केलं होतं, मोठं माकडं आपण अस्वल म्हणतो ना, ब्लॅक चिपांजी, त्याचंसुद्धा स्टॅच्यू करायचं चालू होतं काम ते. खूप छान असं मोठं एक्झिबिशन आहे. एंट्रीला पर हेड म्हटलं तर प्रत्येक माणसाला असं पन्नास रुपये म्हणजे फिफ्टी रुपीज आहे. आणि जर तुमची फोर व्हीलर असेल तर चाळीस रुपये, टू व्हीलर असेल तर वीस रुपये पार्किंगसाठी असं. आणि आतसुद्धा हे एवढं छान असं बघायला आहे. फोटोशूटसाठी पण खूप खूप भयानक मस्त असं फोर डी थ्री डी असं बॅनर्स मोठे लावलेले आहेत. असं वाटतं की आपण त्याच ठिकाणी आहोत आणि त्या ठिकाणी थांबून आपण फोटो काढून घेतोय, अशा पद्धतीनं छान असे आहेत. बघू शकता तुम्ही, लोकांची वर्दळ वाढायला लागलेली आहे. आम्ही थोडंसं लवकर गेलेलो कारण आम्हाला परत त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळं दीपोत्सव करायचा होता, तुळशीचं लग्न होतं आणि देवाची आता घरच्या देवाची यात्रा चालू आहे, तर शेजारच्याने ते केलेलं ते पूजेला जायचं होतं, हळदी कुंकूचं वाण दिलं होतं. हे बघा असं आहे, सेम आपण त्याच ठिकाणी गेलो आहे असं. खूप छान मोठे बॅनर होते आणि फोटो काढायला इंटरेस्ट येत होता. जितके फोटो काढेल तितकं कमीच वाटत होतं आणि असं वाटत नव्हतं की ते डुप्लिकेट आहे असं. तिथनं आम्ही गाडीची सवारीसुद्धा केली, त्याला गाडी खूप आवडते. बघू शकता किती छान क्लिअरिटी आहे ती फोर डीची. हे आत असं सगळं सजवलं होतं, झोपाळा पाळणा वगैरे आलेलं होतं. आणि हे बघा घाटावर, कृष्णामाईच्या घाटावर इतकं छान मोठं असं सजवलं होतं आणि रांगोळी वगैरे काढलं होतं. भयानक भयानक बघून खूप छान वाटत होतं. आणि हे असं प्रत्येक वर्षी होतं बरं का.
वडाचं झाड आहे आणि त्याला भोवतीनं असं कट्टा आहे आणि स्वामी समर्थांच्या मंदिराच्या आतमध्ये तो झाड आहे. त्यामुळं हे स्वामी समर्थांचं जे मूर्ती आहे त्या पाठीमागं झाड आहे ते आणि साईडला पण आहे. खूप छान असं आणि संदेशसुद्धा देत होते हिंदू धर्माचं की त्रिपुरी पौर्णिमा साजरी करा. आणि हे असं लॅम्प पण सोडलं जात होतं. खूप छान असं बघण्यासारखं होतं. जास्त शूट नाही करता आलं, थोडक्यात थोडक्यातच घेतले आणि ते सगळं मिक्स करून मी एक व्हिडिओ बनवून असं तुम्हाला दाखवलेलं आहे. बघू शकता घाट किती छान मस्त दिसतंय दिव्यांनी. जे ते आपल्या ह्याची कॅपॅसिटीनुसार म्हणजे तिथं दिवे लावत होते, कोण कणकेचे, कोण मातीचे, कोण लॅम्प सोडत होते. आणि हे तुळशीचं लग्न थोडक्यातच केलं मी, कारण जागा थोडीशी गॅलरीमध्ये कमी आहे म्हणताना कोणाला जास्त सांगितलं नाही. घरगुती पद्धतीनं थोडक्यातच मी तुळशीचं लग्न आवरून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, कारण खूप वेळ झालेला, सगळी तयारी झालेली, फक्त लग्न लावायचं राहिलेलं, थोडक्यातच केलेली. आणि कशी झाली तुळशीची लग्न मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि एक्झिबिशनचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये फ्रेंड्स, कारण थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केला आहे मी सगळ्या गोष्टी. आणि हे बघू शकता तुम्ही, गुड्डापूर दानम्मा देवी माहीत असेल मे बी किंवा नाही तुम्हाला. हे घरचं देवी आहे आमचं आणि शेजारच्यांचं पण आहे. तर त्यांनी या म्हणजे घरगुती पद्धतीने यात्रा केलेलं, तर सगळ्यांना बोलवून हळदी कुंकू वगैरे वाण वगैरे दिलेलं. मग त्यावेळी मी थोडंसं शूट करून घेतलं पूजेचं. हे प्रत्येक वर्षी करतात आणि पौर्णिमेपासूनच देवीची यात्रा चालू झाली. जवळजवळ एक महिना असतो. मी तिकडंही जाणार आहे, तिथं गेल्यानंतर सुद्धा तिथलाही व्हिडिओ मी शूट करून तुम्हाला नक्की दाखवणार. Thank you.